मंडळी नमस्कार. आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि आपण सध्या छत्रपती संभाजीनगर येथील जाधववाडी मंडीमध्ये उपस्थित आहोत. आणि दररोजच्या प्रमाणे आज सुद्धा जे आहे ते आपण वेगवेगळ्या प्रकारचा जो भाजीपाला आहे तर त्याचा बाजारभाव जो आहे तो सविस्तर पद्धतीने जाणून घेणार आहोत. आणि दररोजच्या दररोज तुम्हाला जर भाजीपाल्याचे बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सविस्तर पद्धतीने जे आहे ते भाजीपाल्याचे बाजारभाव जे आहे ते आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
अं, आज फ्लावरचे काय रेट चालू आहे तो?
पस्तीस चाळीस रुपये.
पस्तीस रुपये ते चाळीस रुपये. त्यानंतर पत्ताकोबी
वीस बावीस रुपये.
वीस रुपयापासून बावीस रुपयापर्यंत. आणि काकडी पण दिसते,
पस्तीसची.
काकडी पस्तीस रुपये चालू आहे. त्यानंतर बीन्स
पन्नास.
पन्नास रुपये किलो.
हा.
गाजराचे काय रेट चालू आहेत आज?
ये तीस से पैंतीस के बीच में चालू है.
तीस रुपयापासून पस्तीस रुपयापर्यंत.
हाँ, पैंतीस.
ओके. माल आपला आपला आहे म्हणजे इथला महाराष्ट्रातला माल आहे की काय बाहेरचा माल आहे?
ये वन माल है. बाहर का माल है, बाहर का.
कुठला? राजस्थान, एम पी?
जोधपुर, जोधपुर, राजस्थान.
ओके, राजस्थान. चालतं, धन्यवाद. अं, बाजारभाव सांगा ना, भेंडीचे काय चालू आहेत आज?
पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
पन्नास रुपये ते साठ रुपये चालू आहे. ओके. त्यानंतर अं, याचे आता खराब दिसतोय दुधी भोपळा.
हो.
लिंबाचा
लिंब पंधरा रुपये, वीस रुपये.
पंधरा रुपयापासून वीस रुपयापर्यंत.
हा.
आणि तुरीचे शेंगा दिसत आहेत खूप सारे इथे.
तुरीची शेंगा चाळीस रुपये.
ओके, चाळीस रुपये चालू आहे सध्या.
हो, चाळीस रुपये बरोबर.
ते वाल गवारीच्या शेंगा
गवार, गवार शेंगा शंभर रुपये.
शंभर रुपये किलो.
हो.
ओके, धन्यवाद. भाऊ, शिमला मिरचीचे काय रेट चालू आहे तो?
पन्नास पचपन रुपये.
पन्नास ते पंचावन्न रुपये या क्वालिटीचा माल आहे.
हा.
भाऊ, वालचे रेट काय चालू होतो?
पंचेचाळीस पन्नास रुपये एक नंबर हा.
ओके, हे विकलेला माल आहे.
हा, पेन्सिल.
पंचेचाळीस ते पन्नास रुपये. आणि टोमॅटोची काय परिस्थिती आहे?
टोमॅटो सहाशे ते सातशे रुपये.
सहाशे सातशे रुपये कॅरेट.
हा, कॅरेट.
बावीस ते पंचवीस रुपये प किलोपर्यंत भरत असेल.
किलोपर्यंत, किलो.
चालतं. कोणत्या मालाची आवक आहे जास्त?
आता सध्या का?
हा, ओके.
आता सध्या शिमला जास्त आहे.
आणि कोणता माल कमी आहे मार्केटमध्ये?
बाकी सगळेच माल कमी आहे, कारले गिरले सगळे कमीच आहे समजा.
ओके. पत्ताकोबी पण दिसते खूप सारी.
नाही, पत्ताकोबी कमीच आहे, वीस रुपये विकू राहिली.
हां, चालतंय. भाऊ, कोथिंबीर काय रेट चालू आहे आज?
कोथिंबीर से चाळीस साडेसहाशे रुपये कॅरेट.
किती?
साडेसहाशे रुपये, सातशे रुपये कॅरेट.
ओके. एका कॅरेटमध्ये किती जुड्या बसतात?
पंचवीस.
पंचवीस जुड्या बसतात.
हो.
ओके. आणि त्यानंतर टोमॅटोची काय परिस्थिती आहे?
टमाटे सातशे आठशे रुपये.
सातशे रुपयापासून तर आठशे रुपये कॅरेट.
हो हो, सुपर माल.
ओके, दादा राम राम.
राम राम.
अं, आजचे वांग्याचे बाजारभाव काय येतो?
वांग्याचे एक हजार रुपये.
हजार रुपये कॅरेट.
हो.
कॅरेटमध्ये किती किलो भरतोय?
पंधरा किलो.
पंधरा किलो. त्यानंतर अं, अद्रक पण दिसते, अद्रकाचा कॅरेट चालू आहे.
अद्रक सुपर अद्रक चाळीस रुपये विकते. हा डागी माल असल्यामुळे हा वीस रुपये पंचवीस रुपये घरामध्ये विकतो.
हा, म्हणजे वीस ते तीस चालू आहे हवाला.
हम्म.
डागी आहे थोडासा.
हा सर लागलेले.
हा, आणि जो सुपर क्वालिटीचा माल आहे तो
सुपर क्वालिटी चाळीस रुपये, पस्तीस रुपये.
ओके. काकडी काय रेट विकली आज?
काकडी पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो.
पस्तीस रुपये किलो.
हो.
या क्वालिटीचा माल आहे.
हा, मायपरी माल आहे. माल चांगला आहे, माल एक साईज पुरा.
दादा, अद्रकाचे रेट काय चालू होतो? अद्रकाचे रेट?
आज चालू आहे तीस, पस्तीस, चाळीस, माल बघून सनी.
ओके. आणि आलूचे रेट काय चालू आहे?
आलू चालू आहे वीस, बावीस, पंचवीस.
ओके, वीस ते पंचवीस रुपये. नवीन माल आहे ना सगळा हा?
हो हो.
कारण याच्यावर साल निघते म्हणजे नवीन वाला माल.
हम्म, जरा कच्चा.
चालेल. दुधी भोपळा पस्तीस ते चाळीस रुपये चालू आहे सध्या. मधुमक्का जी आहे ती बऱ्यापैकी आवक दिसते सध्या आणि मधुमक्काचे जे बाजारभाव चालू आहेत स्वीटकॉर्नचे पंधरा रुपये ते सोळा रुपये चालू आहेत सध्या. हो, आंब्याचे काय रेट चालू आहेत आज?
ये साढ़े छः हजार रुपये कुंटल भी चालू है.
ओके, चालतं, धन्यवाद. नमस्कार, काय रेट चालू होता आज मिरचीचे?
नमस्कार. मिरच्या चालू आहे तीस रुपये.
तीस रुपये प्राची सेगमेंट, बलराम प्राची.
हां,
त्यानंतर ही काकडी?
काकडी पस्तीस रुपये चालू आहे.
ओके, आणि हिरवं कारलं?
हिरवे कारले पन्नास रुपये.
ओके. स कोणत्या मालाची आवक जास्त आहे आणि कोणत्या मालाची आवक कमी आहे?
सध्या फक्त पत्ताकोबी आवक थोडी जादा आहे, बाकीचे माल कमी आहे.
लिंबाचे काय बाजारभाव येतो आज?
लिंबू के बाजार है देखो बारह से पंद्रह रुपये.
बारा ते पंधरा रुपये. त्यानंतर काकडा मिरची दिसते ज्वेलरी सेगमेंट, याचे काय रेट आहे?
काकड़ा मिर्ची के बाजार है साठ रुपये, पैंसठ रुपये.
साठ ते पासष्ट रुपयापर्यंत. त्यानंतर अ, तुरीच्या शेंगा दिसत आहेत.
हाँ, तुरी के शेंगा के बाजार है देखो चालीस से पैंतालीस रुपये.
ओके, चाळीस पंचेचाळीस रुपये.
हाँ,
चालतं, धन्यवाद. कोणत्या मालाची आवक जास्त वाटते तुम्हाला?
अभी ठंडी के वजह से जो तो सब माल कम है.
सर्व मालाची आवक कमी आहे.
हाँ.